सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. आता या दिवशी तुम्हाला मी स्कंदमातेची कथा सांगणार आहे. त्याचसोबत या दिवशी ललिता पंचमी देखील आहे. मी तुम्हाला ललिता पंचमीची देखील कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः लिहायला विसरू नका किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला आपल्या कुलदेवीचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल. नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंदमातेला समर्पित आहे आणि प्रत्येक विवाहित महिलेने, विशेषतः निपुत्रिक जोडप्यांनी स्कंदमातेची पूजा करावी. स्कंदमातेच्या कृपेने निपुत्रिक लोकांना संतती प्राप्त होते आणि प्रत्येकाची मुले सुरक्षित राहतात. देवी पुराणानुसार स्कंदमातेचे स्वरूप खूप तेजस्वी आहे आणि तिच्या भक्तांच्या हृदयाला मोहित करते. स्कंदमाता सूर्याचा अवतार आहे. अधिष्ठात्री देवता स्कंदमाता आहे. तिला पांढरे आणि पिवळे रंग खूप आवडतात. हे रंग ज्ञान, श्रेष्ठता आणि दैवी ऊर्जेचे प्रतीक आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा करताना या रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. स्कंदमातेची पूजा करताना भक्तांनी खऱ्या मनाने आपले मन एकाग्र करून स्कंदमातेचे ध्यान करावे. तसेच तिच्या मांडीवर बसलेल्या भगवान स्कंदची पूजा करावी. आजची पूजा अपूर्ण मानली जाते, कारण स्कंदमातेला तिचा पुत्र भगवान स्कंद, जो नेहमीच बालरूपात तिच्या मांडीवर बसतो, यावर अपार प्रेम आहे. आई स्कंद तिच्या भक्तांवर तिच्या स्वतःच्या मुलाइतकेच प्रेम करते आणि नेहमीच त्यांचे रक्षण करते. या दिवशी स्कंदमातेला केळी, दुधाची खीर किंवा मध अर्पण केली जाते. स्कंदमातेची पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यांना आनंद आणि भाग्यवान मूल मिळते. शिवाय पुत्राची इच्छा असलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या मुलांशी संबंधित कोणत्याही समस्या, त्यांच्या शिक्षणाशी संबंधित असोत, आरोग्याशी संबंधित असो किंवा लग्नाशी संबंधित असो, या दिवशी स्कंदमातेची पूजा केल्याने त्यांचे निराकरण होते. आता स्कंदमातेची कथा ऐका. स्कंदमातेचे रूप खरोखरच मनमोहक आहे. तिच्या चार हात आहे. त्यापैकी दोन हातामध्ये कमळाची फुले आहेत. एका हाताने ती भगवान स्कंदला मांडीवर धरते आणि दुसऱ्या हाताने ती तिच्या भक्तांना वारमुद्रेत सतत संरक्षण देते. स्कंदमाता कमळाच्या आसनावर बसते आणि सिंहावरही स्वार होते. कमळाच्या आसनावर बसल्यामुळे तिला पद्मासन देवी असेही म्हणतात. तिला राक्षसांची रक्षक मानले जाते. युद्धात तिने तिचा मुलगा भगवान स्कंद याला सेनापती म्हणून नियुक्त केले. यामुळे देवी नेहमी तिच्या भक्तांचे शत्रूपासून संरक्षण करते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करते. पौराणिक कथेनुसार फार पूर्वी जेव्हा भगवान शिवाचे लग्न देवी सतीशी झाले होते, तेव्हा सतीने तिच्या वडिलांनी आयोजित केलेल्या यज्ञादरम्यान योगाच्या अग्नीत स्वतःला होम केले. तेव्हा भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले आणि सर्वस्व सोडून देवी सतीपासून वियोगासाठी तीव्र तपश्चर्येत उतरले. लवकरच तारकासूर नावाच्या राक्षसाने देवांवर हल्ला केला आणि त्यांना त्रास देऊ लागला. हे खूप चिंतेचे कारण होते, कारण भगवान शिवाच्या वरदानानुसार फक्त भगवान शिवाचा मुलगाच तारकासुराला मारू शकत होता आणि हे भगवान शिवाच्या लग्नानंतरच शक्य झाले.
सर्व देवांच्या विनंतीवरून देवर्षी नारद देवी पार्वतीला भेटले. त्यांनी तिला देवी सती म्हणून तिच्या मागील जन्माबद्दल सांगितले. तिने त्यांना सर्व काही सांगितले आणि तिच्या सध्याच्या जन्माचा उद्देश देखील सांगितला. देवर्षी नारदांनी त्यांना समजावून सांगितले की माता पार्वती आणि भगवान शिव यांना एक मूल होईल, जो तारकासूर राक्षसाचा पराभव करेल आणि त्याचा वध करेल. तथापि भगवान शिवांना हे समजावून सांगण्यासाठी माता पार्वतीला तीव्र ध्यान आणि कठोर तपश्चर्या करावी लागली. तिने अन्न आणि पाणी सोडून 1000 वर्षाहून अधिक काळ कठोर तपश्चर्या केली. अनेक वेळा तिने फक्त पाणी आणि वायू सेवन करून तपश्चर्या केली. शेवटी भगवान शिवाने तिची भक्ती स्वीकारली आणि देवी पार्वतीशी लग्न करण्यास तयार झाले. जेव्हा भगवान शिवाची ऊर्जा माता पार्वतीच्या ऊर्जेशी एकत्रित झाली तेव्हा एक अग्निमय बीज निर्माण झाले. तथापि अग्निमय बीज इतके गरम होते की अग्नीचा देव देखील त्याला स्पर्श करू शकला नाही. त्याने ते गंगेला दिले. तिने बीज सुरक्षितपणे जपले आणि ते सरवण किंवा रिदोच्या जंगलात पेरले. तिथे त्याची काळजी 6 बहिणींनी घेतली, ज्यांना कृतिका आई म्हणून ओळखत असे. कालांतराने अग्निमय बीजाचे रूपांतर बाळात झाले. कृतिका त्याची काळजी घेत असल्याने ते मूल भगवान कार्तिकेय म्हणून ओळखले जाऊ लागले. लवकरच भगवान कार्तिकेय यांना देवांच्या सैन्याचा सेनापती बनवण्यात आले आणि तारकासुराला पराभूत करण्यासाठी त्यांना विशेष शस्त्रे देण्यात आली. कार्तिकेय किंवा भगवान स्कंद यांनी नंतर तारकासुराशी एक भयंकर युद्ध केले आणि शेवटी राक्षस तारकासुराचा वध केला. अशा प्रकारे देवतांच्या शक्ती त्यांना परत मिळवून दिल्या. कार्तिकेयाचा जन्म एका उष्ण बीजापासून झाला होता, म्हणून त्याला स्कंद म्हणून ओळखले जाऊ लागले, ज्याचा संस्कृतमध्ये अर्थ होतो उत्सर्जन आणि त्याची आई. त्यानंतर माता पार्वतीला स्कंद माता म्हणून ओळखले जाऊ लागले. देवी स्कंद मातेची ही कथा आई पुत्राच्या नात्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा जेव्हा भक्त स्कंद मातेची पूजा करतात तेव्हा त्यांचा मुलगा तिच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद यांची आपोआप पूजा होते. अशा प्रकारे भगवान स्कंदच्या आशीर्वादासह भक्तांना स्कंद मातेची कृपा देखील मिळते. जर एखादा भक्त निस्वार्थपणे कोणत्याही इच्छा मनात न ठेवता तिची पूजा करतो तर देवी स्कंद माता खऱ्या आईप्रमाणे त्यांना केवळ शक्ती आणि समृद्धीचा आशीर्वादच देत नाही, तर त्यांचे कायमचे रक्षण देखील करते. आईच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद नेहमीच बालरूपात का राहतो आणि कधीही मोठा होत नाही याबद्दल एक लोकप्रिय कथा देखील आहे. असे म्हटले जाते की हे एका शापामुळे घडले. एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती एक खेळ खेळत होते, ज्यामध्ये भगवान शिव सर्वस्व गमावले. हरल्यानंतर ते गंगेच्या काठावर गेले. तेथे कैलास पर्वतावर भगवान शिव कार्तिकेय तिला न सापडल्यामुळे खूप चिंतित झाले. विचारल्यावर माता पार्वतीने त्यांना सर्व काही सांगितले. संपूर्ण घटनेची माहिती मिळाल्यानंतर कार्तिकेय भगवान शिवाकडे गेला आणि त्यांना परत येण्याची प्रार्थना केली. भगवान शिव म्हणाले की जर त्याला त्याने गमावलेल्या सर्व गोष्टी परत मिळाल्या तरच तो कैलासात परत येऊ शकेल. कार्तिकेय कैलास पर्वतावर आला आणि माता पार्वतीसोबत खेळला.
त्याने खेळात भगवान शिवाच्या सर्व वस्तू परत जिंकल्या आणि त्या भगवान शिवाला परत दिल्या. दरम्यान भगवान शिव कैलास पर्वत सोडून गेल्यावर पार्वती देखील खूप चिंतेत पडली. जेव्हा गणेशाने त्याच्या आईला दुःखी पाहिले तेव्हा त्याने तिच्या दुःखाबद्दल विचारले. मग तो शिवाकडे गेला आणि तिच्या दुःखाबद्दल विचारले. शिवाने पुन्हा पार्वतीसोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली आणि यावेळी शिवाने खेळ जिंकला. गणेश संपूर्ण खेळ काळजीपूर्वक पाहत असताना त्याला समजले की हे सर्व भगवान विष्णूंच्या भ्रमामुळे घडत आहे. त्याने देवी पार्वतीला संपूर्ण रहस्य सांगितले. दरम्यान पार्वती रागावली आणि भगवान शिवाला तिच्यासोबत खेळण्याची विनंती केली. तिने त्याला शाप दिला आणि कार्तिकेयाला कायमचे बालरूपात राहण्याचा शापही दिला. तेव्हापासून कार्तिकेय नेहमीच बालरूपात प्रकट झाला आहे असे म्हटले जाते. तथापि हा खेळ हरल्यानंतर देवी पार्वतीने भगवान शिवाला शाप दिला. गंगेचा प्रवाह नेहमीच भगवान शिवाच्या डोक्यावर राहील. देवी पार्वतीने देवर्षी नारदांनाही शाप दिला. तो कधीही एकाच जागी एकाच ठिकाणी राहू शकणार नाही. तिने भगवान विष्णूंनाही शाप दिला. रावण तुमचा शत्रू होईल आणि रावणाचा नाश विष्णू करेल. अशा प्रकारे देवी पार्वतीने उच्चारलेल्या शापांना सर्वांना सामोरे जावे लागले. यावर सर्वांची चिंता वाढली. तेव्हा नारदजींनी आपल्या विनोदी बोलण्याने मातेचा राग शांत केला. तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले. नारदजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान द्या तरच मी वरदान मागेन. पार्वतीजींनी होकार दिला. तेव्हा भगवान शंकरजींनी कार्तिक शुक्ल तिथीला जुगारामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर विजयी राहण्याचा वरदान मागितला. भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले. पण कार्तिकेयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणात तल्लीन राहावे. शेवटी नारदांनी देवर्षी होण्याचे वरदान मागितले. माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तु म्हणाले. कार्तिकेयाच्या जन्मापूर्वी जेव्हा तारकासुराच्या अत्याचाराने सर्व देवांना त्रास होत होता तेव्हाच भगवान शंकराने पार्वतीचा पाणी ग्रहण केला होता आणि तेव्हा सहामुखी कार्तिकेयाचा जन्म झाला. त्यानेच तारकासुराचा वध केला. एकदा वनवास संपवून रामजी सिंहासनावर विराजमान झाले होते. त्यावेळी माता पार्वती आणि भोलेनाथ जगाची प्रदक्षिणा घालत होते. तेव्हा भोलेनाथांनी पाहिले की रामजींच्या आजोबांच्या श्राद्ध भंडाराचे आयोजन केले जात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचार केला, मी सुद्धा रामजींच्या घरी जातो, या बहाण्याने मलाही रामजींचे दर्शन घडतील. मग भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे गौरा, तू कैलास धामवर जा आणि आमच्यासाठी अन्न शिजवा, मी जरा उशिरा येईन. तेव्हा मातेने होकार दिला आणि माता कैलास धामला गेली. तर इकडे भोलेनाथ रामजींच्या घरी पोहोचले आणि ब्राह्मणांसोबत एका पंक्तीत बसून भंडारा खाऊ लागले.
नंतर माता जानकीने ब्राह्मणांना पोट भरून अन्न दिले. अन्न खाल्ल्यानंतर सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले, पण भोलेनाथ तसेच बसून राहिले. मग माता सीता लक्ष्मणजींच्या पत्नी माता उर्मिलाला म्हणाली, सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले का? मग माता उर्मिला म्हणाली, सर्व ब्राह्मण तर उठून निघून गेले आहेत, फक्त एकच बसला आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, ठीक आहे, असं वाटत आहे त्याला थोडी जास्त भूक लागली असावी, त्यामुळे त्याला अधिक अन्न द्या. मग माता सीता आणि माता उर्मिला आणि सर्व दासींनी भोलेनाथांना मनसोक्त भोजन द्यायला सुरुवात केली. भोलेनाथ जेवत राहिले, पण भोलेनाथांची भूक काही भागली नाही आणि ते जेवतच राहिले. माता जानकीच्या स्वयंपाकघरातील सर्व जेवण संपले, पण भोलेनाथ उठले नाहीत. मग माता सीता पाणी घेऊन भोलेनाथांकडे गेली आणि म्हणाले, बाबा थोडं पाणी प्या. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, मी अर्धे अन्न खाईन तेव्हा पाणी पिईन. आता माता सीता विचार करू लागली, अजून अर्धेही अन्न खाऊन झाले नाही. माता जानकीने पुन्हा सामान मागून भोलेनाथांना मनसोक्त अन्न खायला दिले, पण भोलेनाथ अजूनही थांबायला तयार नव्हते. तितक्यात माता कैकेयी तेथे आली आणि म्हणाली, काय झालंय बेटी, तुम्ही सर्व काळजीत का दिसत आहात? तेव्हा जानकी म्हणाली, माता सर्व ब्राह्मण उठून गेले, फक्त हाच उरला आहे जो उठत नाही, आता मी काय करू? मग माता कैकेयीने पुन्हा जेवणाचे सामान मागवले. इतक्यात भोलेनाथांनी हाक मारली, ए माता, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, बाबा नुकतेच पीठ भिजवले आहे, मला काही पुऱ्या शिजवून द्या, मग आणते. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, ते भिजलेले पीठ आणा. आता भोलेनाथांनी सर्व पीठ, डाळी आणि तांदूळ स्वयंपाक घरात नेण्यापूर्वी संपवले. पराभूत माता सीता धावतच रामजींकडे गेली आणि म्हणाली, काय झाली जानकी, तू इतकी काळजीत का दिसत आहे? माता सीता म्हणाली, सर्व ब्राह्मण उठून निघून गेले आहेत, फक्त एकच ब्राह्मण बसला आहे जो सर्व भंडार रिकामी करत आहे. रेशन आणल्यावर रेशन स्वयंपाकघरात जाण्याआधीच पोते संपवले जात आहे. तेव्हा रामजी म्हणाले, मला पाहू दे की तो व्यक्ती कोण आहे. जेव्हा प्रभू श्रीराम तेथे पोहोचले तेव्हा त्यांना पाहताच त्यांनी ओळखले की हे माझे भोलेनाथ आहेत. रामजींनी मनातल्या मनात भोलेनाथांना वंदन केले आणि म्हणाले, जानकी यांना कोणीही अन्न देऊ शकत नाही, फक्त अन्नपूर्णाच यांना खाऊ घालू शकते. आणि रामजींनी मनातल्या मनात माता पार्वतीला हाक मारली. तेव्हा माता पार्वतीजी प्रकट होऊन म्हणाल्या, काय झाले श्रीराम, तुम्हाला माझी आठवण का आली? रामजी म्हणाले, माता हे बाबा उठत नाही, जरा बघा. माता पार्वतीजी म्हणाल्या, हे तर मला म्हणाले होते की पार्वती कैलासावर जेवण आपण दोघे एकत्र अन्न खाऊ आणि स्वामी स्वतः इथेच जेवत आहे. तेव्हा माता पार्वतीजी म्हणाल्या, थांबा मी बघते. आणि मातेने भोलेनाथजींच्या ताटात एक लाडू ठेवला. भोलेनाथजींनी तो लाडू खाण्यास सुरुवात केली. आता भोलेनाथ खात राहिले, पण लाडू संपत नव्हता. भोलेनाथ विचार करू लागले, हा लाडू संपत का नाही आणि हा ओळखीचा लाडू का दिसत आहे?
भोलेनाथजी विचार करू लागले की हा कोणता लाडू माता सीता यांनी मला खायला दिला आहे. मग त्यांनी माता सीतेकडे पाहिले तेव्हा अन्नपूर्णा माता पार्वती स्वतः कपाळावरती लाल बिंदी लावून समोर उभी होती. माता म्हणाली, अजून किती लाडू देऊ? आता पार्वतीला पाहून भोलेनाथ म्हणाले, पुरे झाले आणि माझे पोटही भरले आहे. भोलेनाथ उठले आणि सीतारामजींनी भोलेनाथ आणि माता पार्वतीजींचे खूप खूप आदर सत्कार केले. तेव्हा भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिले की माता जानकीला अनंत काळासाठी सौभाग्यवती राहण्याचे वरदान दिले व त्यानंतर दोघे अंतर्ध्यान झाले. कहाणी ललिता पंचमीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळे जावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आई बाप मेले. भाऊबंधांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली. वाट चालता चालता दोघे दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेले आहेत. असे ते दोघे जण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलावून नेलं, जेवू घातलं, खाऊ घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेद अध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागले. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा त्यांना गुरुजींना म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. यांना द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या आली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले. श्रीमंत झाले. सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला, दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपला ललिता पंचमीचं व्रत करी, त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेसांड केली. त्यांना देवीला राग आला, त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली, त्यामुळं त्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन, असं बोलून निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, या गावाचं नाव काय, कोणता राजा इथं राहतो, उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. तिथे उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो, तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला.
मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा, माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग, त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितले. राजाने ते दिले. ब्राह्मण ते देऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस आले. पुढे देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतनीबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिनं जाऊन अंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिने ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असा तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळवला. त्यानं त्याला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते. जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी अपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तरच जेवतो, नाहीतर असाच उठतो, म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलवलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचे प्रसादाचं झाकण घेऊन गेले. त्यामुळे बापाच्या घरातलं सगळं द्रव्य निघून गेलं. दारिद्र्य गेलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी मुलीच्या घरी जाऊ लागला. जाताना जावई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेले. इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढे ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रत नेम यथास्थित कर, देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसा निश्चय केला. घरी आला. व्रत करू लागला. काळे करून दरिद्र गेलं. तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कहाणी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.